aashadhi ekadashi म्हणजे वारकऱ्यांसाठी दिवाळीच. या दिवाळीत ना फराळ असतो, ना तामझाम, ना फटाक्यांचा उत्साह, ना नवे कपडे. तरीही ती दिवाळी स्पेशल असते. दिवस रात्र चालून जेव्हा वारकरी विठुरायाच्या चरणी नतमस्तक होतात तेव्हा वारकऱ्यांचं सगळं दुःख संपतं. विठू माऊलीचे रूप डोळाभर पाहावे असेच आहे. अगदी निरखून पाहिलं तर विठुरायाच्या हनुवटीवर खळी पडते आणि तो आपल्याकडे पाहून स्मितहास्य करतोय असेच दिसते. pandurang ची प्रत्येक गोष्ट खास आहे. एकादशीनिमित्त pandharpur पर्यंत केलेली पदयात्रा असते. वारकरी संप्रदाय म्हणजे pandharpur येथील विठ्ठलाच्या वारीला जाणाऱ्या लोकांचा संप्रदाय. या संप्रदायाचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे आषाढी वारी. या वारीमध्ये अनेक जाती धर्माचे लोक जास्तीत जास्त संख्येने सहभागी होतात. त्यांच्यासाठी वारी हा एक आनंदाचा सुखद सोहळा असतो. इथे कुठलाही भेदभाव नसतो. सगळ्यांना समान वागणूक दिली जाते. सगळी लोक किंवा वारकरी हे एकोप्याने राहतात, जेवतात, चालतात आणि नाचतात सुद्धा. दीनांचा दयाळू, भक्त कामकल्पद्रुम आणि योगिया दुर्लभ असलेल्या विठुरायाची मूर्ती स्वयंभू अशी वालुकामय शिलेची आहे. श्रींच्या मस्तकी मुकुटासारखी उंच कगोरेदार टोपी आहे. याचा आकार शिवलिंगासारखा असल्यामुळे त्यास शिवलिंग म्हणतात. श्रींचे मुख उभट आहे. गाल फुगीर आहेत. दृष्टी समचरण आहे. कानी मकरकुंडले आहेत. गळ्यात कौस्तुभमणी आहे. पाठीवर शिंके असून हृदयस्थानी श्रीवत्सलांछन आहे. दोन्ही दंडावर अंगद असून मनगटावर मणिबंध आहे. श्री विठ्ठलाने हात कटेवर ठेवलेले आहेत. उजव्या हातात कमळाचा देठ असून हात उताना अंगठा खाली येईल असा टेकिवला आहे, तर डाव्या हातात शंख आहे. श्रींचे कमरेला तिहेरी मेखला आहे. छातीवर उजवीकडे भृगुऋषींनी पादस्पर्श केलेली खूण आहे. ब्रह्मदेव निघालेली नाभी आहे. कमरेला वस्त्र आहे. वस्त्राचा सोगा पावलापर्यंत आहे. डाव्या पायावर मुक्तकेशी नावाच्या दासीने बोट लावल्याची खूण आहे. अशी दगडी विटेवर उभी असलेली मूर्ती आहे.
विठ्ठलाच्या कानात असलेली मकर म्हणजेच मासे यांची कथा काय आहे? माशांना पांडुरंगाच्या कानात स्थान कसे मिळाले असा प्रश्न अनेकांना पडतो. याचं खरं उत्तर असं की विठोबाच्या कानात मासे नाहीत. तुम्ही जर निरखून पाहिलं तर माशांच्या आकाराची कुंडले आहेत. महाभारतात कर्णाला जन्मतः सुवर्णकुंडले आणि सुवर्ण कवच होते. तसेच एका भक्ताच्या भोळ्या भक्तीवर भाळून विठोबाने माशांना कानात स्थान दिले आहे. यामागील कथा अशी आहे की एकदा एक कोळी Vitthal भक्त पांडुरंगांना भेटायला उपहार द्यायला त्यांच्याकडे गेला. पण त्याला इतर लोक आतमध्ये जाऊ देत नव्हते, कारण तो एक मच्छीमार आहे आणि तसाही तो जे उपहार देणार असतो ते खुद्द त्याने पकडलेले मासे होते आणि ते पण दोन. त्याच्या हातातील मासे बघून तेथील लोक त्याला म्हणतात की अरे pandurang देव आहे, त्यांना मासे का देतोय? पाप लागेल तुला आणि आम्हा सर्वांनाही. यावर Vitthal म्हणतात, तो जे देतोय ते तुम्ही कशाला पाहताय? त्याच्याकडे काही नसूनही तो काही देतोय या गोष्टीकडे पहा. आणि मला जे काही तुम्ही भक्तिभावाने देणार ते मी अत्यंत आदराने आणि मनापासून स्वीकार करेन, मग ते काहीही असू दे. कारण मी ही सृष्टी चालवली असून त्यात तुम्ही एकटे नसून इतर प्राणी देखील आहेत. मी तुम्हा सर्वांवर प्रेम करतो आणि प्रेम हे कुठल्याही भेदाभेदीत अडकत नाही. असे सांगून Vitthal ते दोन मासे कानात कुंडलाप्रमाणे घालून घेतात आणि सर्वजण एका पातळीवर समान आहेत असा संदेश देतात. एका अभंगात या मकर कुंडलांचा उल्लेख मकर कुंडले तळपती श्रवणी अर्थात कानात माशाच्या आकाराचे कुंडले असलेले होय.